माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेतलेला आहे आणि अभंग आहे चित्त समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय. मनाच्या तळमळे चंदनेही अंग पोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. तेव्हा असा हा अभंग आहे. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चित्त समाधान तरी विष वाटे सोने. माणसाचं चित्त जर समाधान असेल, आपली वृत्ती जर समाधानी वृत्ती असेल तर विष सुद्धा सोन्यासारखं वाटते. आता विष म्हणजे ते विष नाही म्हणायचं महाराजांना. विष म्हणजे जीवनामध्ये कितीही दुःख असले, बऱ्याचशा उणीवा असले, इतरांच्या मानानं आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा कमतरता असले, परंतु आपली वृत्ती जर समाधानी असली तर हे सर्व दुःख, कमतरता, उणीवा आयुष्यामधल्या ह्या सोन्यासारख्या वाटतात. त्याचं संकट वाटत नाही, त्याचं दुःख आपल्याला वाटत नाही आणि वृत्ती सदा आनंदी राहते, मन सदा आनंदी राहते. आनंद आणि आनंद मिळवायचा असेल तर समाधानी वृत्ती आवश्यक आहे. आणि समाधानी वृत्ती नसेल तर कितीही असलं तरी आनंद हा मिळणारच नाही. आणि म्हणून चित्ती समाधान तरी विष वाटे सोने. पुढे म्हणतात महाराज, बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय. बहु खोटा अतिशय जाना भले सांगो काय. पहा, ह्या ज्या ऐहिक गोष्टी आहेत, विषय आहेत, या विषयाचा कितीही भोग घेतला तरी तो खोटा आहे. आणि याबद्दल तुम्हाला काय सांगू महाराजा, याबद्दल तुम्हाला जास्त काही सांगता सुद्धा येणार नाही, हे तुम्हाला माहिती आहे. मनाच्या तळमळे चंदनेही अंग पोळे.
मनच शांत नसेल, मनामध्ये जर हुरहुर लागून राहिलेली असेल, तळमळ असेल, मनामध्ये समाधान नाही, एखाद्या गोष्टीबद्दलचा राग आहे, एखाद्या गोष्टीबद्दलची भीती आहे किंवा एखाद्या गोष्टीबद्दल मत्सर आहे, एखाद्याबद्दलचा मत्सर आहे, आणि हे असं जर असेल तर तुम्ही वरून किती चंदनाचं विलेपन करा शरीराला, शांतता वाटणार आहे का? शांतता वाटणार नाही. चंदनानं सुद्धा म्हणजे अंग पोळल्यासारखं वाटेल, अंगामध्ये आग होत राहील. याचा अर्थ तुम्हाला शांतता अजिबात लाभणार नाही, झोप सुद्धा व्यवस्थित लागणार नाही असमाधानी वृत्ती असेल तर. आता हे सांगणं सोपं आहे, बऱ्याच वेळा आचरणात आणणं खूप कठीण असते समाधानी राहणं. आणि कधी कधी असे संकट माणसावर येतात की त्यामुळे आपली झोप जाते. परंतु यामधून वाईटामधून चांगलं शोधण्याचा प्रयत्न करायचा. आता एकावर संकट असं आलं की त्याने जीवनभर जेवढा पैसा कमावला तो सर्व त्याचा एका चुकीच्या माणसाच्या सल्ल्यामुळे किंवा एखाद्या व्यवहारामध्ये फसवल्यामुळे तो निघून गेला. त्याला झोपच लागायची नाही काही दिवस. परंतु नंतर त्याने विचार केला की मी जर असाच तळमळत राहिलो, झोप जर झाली नाही व्यवस्थित आणि याच विचारामध्ये राहिलो तर काय होईल, माझ्या जीवनामधला आनंद तर निघून जाईलच, परंतु माझ्या मागे हे जे पूर्ण कुटुंब आहे या कुटुंबाचं काय होईल. आणि म्हणून मग त्याने विचार केला की जे आहे त्यामध्ये समाधान मानायचं आहे, तो चांगला अर्थ कोणता काढायचा. काय केलं, पैसाच गेला ना फक्त. पैसा आपण कमवू, गेलेला पैसा काही प्रमाणामध्ये वसूल सुद्धा होईलच, फक्त शांतता आणि समाधान मनामध्ये ठेवावं लागेल. आणि हा विचार केल्यानंतर माऊली त्या माणसाला झोप लागायला लागली, शांतता सुद्धा लागली. नाहीतर या कुशीवरून त्या कुशीवर सतत होणं आणि तब्येत बिघडण्याच्या गोष्टी त्या होत्या. आणि एक लक्षात घ्या, हेल्थ is wealth आपण म्हणतो ते उगाच नाही. कारण अगदी ईश्वराची भक्ती जरी करायची असली तरी सुद्धा आपलं आरोग्य चांगलं पाहिजे. कारण ईश्वराची भक्ती करायची असेल तर या शरीराच्या भरोशावरच ती करता येते. शरीर जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंतच ईश्वर भक्ती सुद्धा तुम्ही करू शकता. नाहीतर देवाचं नावही तोंडामध्ये घेण्याची ताकद नसते, मुखानं म्हणण्याची ताकद नसते, ध्यानधारणा काय करता येईल. म्हणून कोणतंही कर्म जर करायचं असेल तर शरीर जे आहे शरीर चांगलं पाहिजे. आणि शरीर चांगलं ठेवण्यासाठी वृत्ती समाधानी पाहिजे, आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, वाईटातून चांगलं शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचं. कठीण असलं तरी अशक्य नाही. आणि तसं जर केलं नाही, मन जर तळमळत असेल तर अगदी चंदनाचा लेप लावून सुद्धा अंग पोळवल्याशिवाय राहणार नाही, अंग भाजल्यासारखं वाटल्याशिवाय राहणार नाही. हे एका अर्थानं महाराज म्हणतात, म्हणजे मनाला शीतलता लाभणार नाही, शांतता लाभणार नाही. तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. आता काय होते पहा, मग आजार कुठे आहे? मनाला. मन समाधानी नाही, आणि मनच समाधानी नसेल तर मग अशा व्यक्तीला दुसरे उपचार करून तब्येत खंगत चालली, दुसरे उपचार करून काही फायदा होणार आहे का? फायदा होणार नाही. ते कसं होते पहा, ताप हल्याला आणि इंजेक्शन पखालीला. आता तुम्हाला पखाल वगैरे माहीत नसेल, सांगतो. पूर्वी नदीमधून दूरवरून पाणी घरी आणावं लागायचं. मग हे पाणी आणण्यासाठी रेडा नावाचा जो प्राणी आहे किंवा म्हशी यांच्या पाठीवर पखाल टाकायचे. दोन पिशव्या असायच्या एकाला एक जोडलेल्या मोठमोठ्या, ज्याचं तोंड बांधायचे आणि म्हशीच्या किंवा रेड्याच्या हल्याच्या पाठीवर ते टाकायचे आणि नदीमध्ये जाऊन मग त्या भरायच्या, दोन्ही सारख्या भरायच्या, त्याचे तोंड बांधून आणि मग ते घेऊन यायचे. त्याला म्हणायचे पखाल दी. आणि ही जी पखाल आहे ती जनावरांच्या चर्मापासून, चामड्यापासून बनवलेली असायची, पाणी आणण्यासाठी ती वापरायची. तेव्हा ही पखाल, आता रेड्याला ताप आली, पखाल त्याच्या पाठीवर होतीच, रेड्यानं खाल्लं नाही काही आणि मग बोलावलं त्याच्या वैद्याला. वैद्यानं काय केलं, इंजेक्शन भरलं आणि पखालीला देऊन टाकलं. आता ताप कोणाला आहे? इंजेक्शन कशाला दिलं? ताप हल्याला आहे, रेड्याला आहे. आणि इंजेक्शन कशाला दिलं? पखालीला. ताप बसणार आहे का नाही? तसं असमाधानी वृत्तीवर जी व्यक्ती असमाधानी आहे तो आनंदी राहण्यासाठी कितीही उपचार केले, कोणीही केले, त्यानं स्वतःने केले, तर फायदा होईल का? फायदा होणार नाही. तुझ्या उपचार पीडा पूजा. दुसरा कोणताही उपाय केला तर त्याचा अपायच होईल, काही फायदा होणार नाही. असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे तुझ्या उपचार पीडा पूजा. म्हणून वृत्ती समाधानी ठेवा, ध्यानधारणा करा, ईश्वराचं नामस्मरण करा. आता ईश्वराचं नामस्मरण या ठिकाणी कामात येते. तुम्ही आस्तिक असा की नास्तिक, तुम्हाला मन एकाग्र करता येणं आवश्यक आहे. आणि मन जर एकाग्र करता आलं, आस्तिक नास्तिक म्हटलं मी, याचा अर्थ असा, आस्तिक म्हणजे देवाला मानणारे आणि नास्तिक म्हणजे देवाला काही लोक म्हणतात आम्ही नाही मानत देवाला, ठीक आहे नका मानू, परंतु तुम्हाला मन आहे हे तर मानता की नाही? मानावंच लागते. मग मन जर आहे तर ते एकाग्र करता आलं पाहिजे आणि मन एकाग्र करता आलं नाही तुमचं आरोग्य चांगलं राहणार नाही, चित्त समाधानी राहणार नाही. म्हणून चित्ती असो द्यावे समाधान. मन एकाग्र करा, ध्यान करा. कशासाठी? तर स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी ध्यान करा, त्यामध्ये आनंद शोधा. विधात्याला माना नका मानू, आपल्या मान्यानं किंवा न मान्यानं तो असणार किंवा नसणार याचा काही प्रश्नच येत नाही. विधाता आहे, ही एवढी मोठी सृष्टी आहे, या सृष्टीच्या मागे कोणती तरी शक्ती नक्कीच आहे. गुरुत्वाकर्षणानं हे सर्व ग्रह तारे, त्यानंतर आकाशगंगा ह्या एकमेकाशी बद्ध आहेत आणि ते फिरत असतात, त्यांच्यामध्ये चलनवलन सुरू असते. परंतु याच्याही वर नक्कीच कोणती तरी अशी शक्ती आहे की जी याचं म्हणजे नियंत्रण करते. मानवी जीवनामध्ये ती हस्तक्षेपही करणार नाही, कारण ती शक्ती खूप मोठी आहे. त्याला आपण विधाता म्हणू. तो ईश्वर निसर्गामध्ये ईश्वर आहे. एखादा जर समजा संकटाच्या समयी धावून आला तर ज्याच्यावर संकट आलं त्याच्यासाठी तो ईश्वर आहे, संकट समय धावून येणारा. वर्गांमधून गरीब विद्यार्थ्यांची फी भरली किंवा ज्ञानदान केलं इमानदारीनं, त्याच्या ठाई ईश्वर आहे. शेतामध्ये राबतो, शेतामधून पीक काढतो, त्याच्या ठिकाणी ईश्वराचा अंश आहे. म्हणजे ईश्वर हा निसर्गामध्ये जर पाहिला तर ईश्वराची संकल्पना ही खूप मोठी आहे आणि ही समजून घेणं सुद्धा कठीण आहे, त्यामध्ये आपण जाणार नाही. परंतु सर्वात महत्त्वाचं काय, तर आपल्याला जर चांगलं जीवन जगायचं असेल तर आपली जी वृत्ती आहे ती समाधानी असली पाहिजे, म्हणजे आपण आनंदानं जगू शकतो.
आनंदी राहा, समाधानी राहा, हे सर्वात महत्त्वाचं. आणि संत तुकाराम महाराजांनी हेच सांगितलं. मग आनंदी राहा, समाधानी राहा यासाठी संत काय सांगतात? तर संत सांगतात भगवत भक्ती करा. नित्य कर्म करणं आवश्यकच आहे, नित्यकर्म कराच, त्याचबरोबर या नित्यकर्मासोबत मन एकाग्र करा, ध्यान चिंतन करा आणि त्यामुळे मग तुमच्या मनाचं आरोग्य चांगलं राहील. आणि मनाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ह्या गोष्टी आवश्यक आहेत आणि जे जे मनाचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी आवश्यक आहे ते करा. परंतु विनाकारणचा अवडंबर कशातही तुकाराम महाराजांनी सांगितलेलं नाही, हे लक्षात घ्या. मनशांतीसाठी जे आवश्यक आहे ते नक्कीच केलं पाहिजे, परंतु असं करत असताना शरीराची हेळसांड होणार नाही हे मात्र पाहिलंच पाहिजे. कारण अगदी देवाची भक्ती असेल किंवा कोणतंही कार्य तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं असलं पाहिजे, सामाजिक आरोग्यही चांगलं पाहिजे, तरच हे आपण साध्य करू शकतो. त्याचा अभंग अशा तऱ्हेनं संत तुकाराम महाराजांनी समाधानी वृत्ती ठेवली तर काय होईल आणि वृत्ती जर असमाधानी असली तर काय होऊ शकते हे सांगितलेलं आहे. तो अभंग परत एकदा पाहू. चित्त समाधान तरी विष वाटे सोने, चित्त समाधान तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय, बहु खोटा अतिशय, जाना भले सांगो काय, जाना भले सांगो काय, मनाच्या तळमळे चंदनही अंग पोळे. मनामध्ये तळमळ असेल, मनामध्ये जर म्हणजे अशांती असेल तर चंदनाचा लेप लावूनही काय होते, अंग पोळतेच, अंग जळल्यासारखं होतेच. म्हणजे तुम्ही झोपू शकत नाही, व्यवस्थित कोणतं कामही करू शकत नाही, कशातच तुमचं लक्ष लागत नाही. मनाच्या तळमळे चंदनेही अंग पोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. तुकाराम महाराज म्हणतात दुसरा उपचार यावर करून कोणताही फायदा नाही, त्याने झालं तर दुःख वाढत जाईल. हे सर्वात महत्त्वाचं आहे. समाधानी वृत्ती ठेवा, म्हणजे बरेच असे प्रॉब्लेम आपल्या आयुष्यामधले दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. व्यसनांपासून दूर राहा. त्यातल्या त्यात आजकाल नवीन व्यसनं आलेले आहेत. कोणते? मोबाईल पाहण्याचं नाही म्हणत मी. मोबाईल पाहता पाहता त्यामध्ये दुसऱ्या जाहिराती येतात, काय ते रमी वगैरेचे आहेत, त्यानंतर काही ऑनलाईन गेम आहेत ज्यामध्ये आपलं द्रव्य जाते.
पैसा जातो आणि पैशासारखा पैसा जाऊन बरेच लोक असे मी पाहिले की जे निराश होतात मग पैसा गेल्यामुळे. अगोदर पाचशे गमावतात आणि पाचशे काढण्यासाठी पुढे पाच हजार अजूनही गमावतात. आणि असं करत करत काही तर कंगाल यामधून झालेले आहेत. म्हणून असे जे नवीन व्यसन आहेत त्या व्यसनांपासून माय.